विशाळगडावर आल्यानंतर बघितलीच पाहिजे अशी ही ऐतिहासिक वास्तू म्हणजेच पंतप्रतिनिधींचा वाडा. इसवी सन सतराशे एकमध्ये विशाळगडाचे किल्लेदार म्हणून परशुराम पंतप्रतिनिधी काम बघत होते. अतिशय नियोजनबद्ध, निसर्ग, हवामान, पर्यावरण या सर्वांचा विचार करून बांधलेली ही अतिशय सुबक आणि सुंदर इमारत होती. आज या इमारतीचे भग्नावशेष आपल्याला बघायला मिळतात. इसवी सन सतराशे एकमध्ये विशाळगड आपल्या ताब्यात असावा म्हणून स्वतः औरंगजेब मोठ्या फौजफाट्यानिशी विशाळगडाकडे आला, पण परशुराम पंतप्रतिनिधींनी औरंगजेबाला सह्याद्रीच्या या घनदाट अरण्यात तब्बल सहा महिने झुंजवत ठेवले. परंतु नाईलाजास्तव परशुराम पंतप्रतिनिधींनी अभयदान घेऊन हा किल्ला औरंगजेबाला देऊन टाकला आणि काही वर्षांनी ताराराणींनी हा किल्ला आपल्या स्वराज्यात आणला. छत्रपतींच्या इतिहासात असणारा एक साक्षीदार असणारा हा किल्ला म्हणून आपण त्याकडं बघायला हवं.